नमस्कार शेतकरी मित्रांनो, नमो शेतकरी योजनेचा सहावा हप्ता हा शेतकऱ्यांना कधी मिळणार, दोन हजार रुपयाचा हप्ता मिळणार की तीन हजार रुपयाचा हप्ता मिळणार, याची सविस्तर माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, नमो शेतकरी योजनेच्या सहाव्या हप्त्याच्या वितरणासाठी एक हजार सहाशे बेचाळीस कोटी रुपयाचा निधी हा मंजूर करण्यात आलेला आहे. त्यामध्ये जी आरमध्ये असं सांगितलेलं आहे जी पाठीमागील जो काय हप्ता आहे म्हणजे पाचवा हप्ता ज्या शेतकऱ्यांना मिळालेला नसेल त्यांना हा सहाव्या हप्त्याबरोबर हे दोन्ही हप्ते त्या ठिकाणी भेटणार आहेत. कारण पी एम किसानच्या धर्तीवरती नमो शेतकरी योजनेचा लाभ हा दिला जातो. प्रत्येक वेळेस हप्त्याचे वितरण करत असताना लाभार्थ्यांची संख्या ही कमी जास्त होत असते. म्हणजे पी एम किसानच्या योजनेमध्ये जे शेतकरी पात्र आहेत त्यांची संख्या वाढलेली आहेत त्या शेतकऱ्यांना नमो शेतकरी योजनेमध्ये त्या ठिकाणी लाभ दिला जातो. पण पाचव्या हप्त्याच्या संद बाबतीत पी एम किसान आणि जो काही नमोचा हप्ता आहे तो बरोबर त्या ठिकाणी वितरित केला गेलेला होता. म्हणून जे काही पी एम किसानचा लाभ मिळाले जे शेतकरी आहेत त्यांना त्या ठिकाणी जो पाचवा हप्ता त्या ठिकाणी वितरित झाला नव्हता. त्यामुळं आता जो काही सहावा हप्ता वितरित होणार आहे म्हणजे पाचवा हप्ता ज्या शेतकऱ्यांना मिळालेला नाही त्यांना सहाव्या हप्त्याबरोबर त्या ठिकाणी ते वितरण त्या ठिकाणी केले जाणार आहेत. आता शेतकऱ्यांना दोन हजार रुपयाचा हप्ता मिळणार की तीन हजार रुपयाचा हप्ता मिळणार, कारण जो पी एम किसानचा हप्त्याचं वितरण झालं होतं तेव्हा मुख्यमंत्र्यांनी सांगितलेलं होतं की जो काही सन्मान निधी जातो त्यामध्ये आम्ही वाढ करू, म्हणजे नऊ हजार रुपये त्या ठिकाणी राज्य सरकार देईल आणि केंद्र सरकार त्या ठिकाणी सहा हजार रुपये असे मिळून पंधरा हजार रुपये हे शेतकऱ्यांना देण्यात येतील. म्हणजे जर नऊ हजार रुपये सन्मान निधी जर राज्य सरकारने दिला तर तीन हजार रुपयाचा हप्ता हा त्या ठिकाणी शेतकऱ्यांना मिळू शकतो. पण अद्यापही जे काय अर्थसंकल्पीय अधिवेशन झालं त्यामध्ये कोणती तरतूद ही करण्यात आलेली नाही आहे. त्यामुळं तीन हजार रुपयाचा हप्ता शेतकऱ्यांना मिळणार नाही, दोन हजार रुपयाचा हप्ता त्या ठिकाणी शेतकऱ्यांच्या अकाउंटवरती जमा केला जाणार आहे. आता हा हप्ता केव्हा वितरित होणार, कारण अधिवेशनामध्ये कृषी मंत्र्यांनी सांगितलेलं होतं म्हणजे जे काय शेतकऱ्यांचे जे काय अनुदानाचे पैसे असतील किंवा जे काही सर्व निधी असेल तो एकतीस मार्चच्या अगोदर त्या ठिकाणी शेतकऱ्यांच्या अकाउंटवरती जमा केला जाईल. त्या पद्धतीने एकतीस मार्चच्या अगोदर नमोचा हप्ता शेतकऱ्यांच्या अकाउंटवरती जमा होईल. अजून शासनाकडून ऑफ ऑफिशियली कोणतीही डेट ही डिक्लेअर करण्यात आलेली नाही, पण कृषी मंत्र्यांनी सांगितल्याप्रमाणे एकतीस मार्चच्या अगोदर नमोचा हप्ता नक्कीच जमा होईल. अशी महत्त्वपूर्ण माहिती होती मित्रांनो. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि आपल्या मित्रांना जरूर शेअर करा. धन्यवाद.